सत्ताधाऱ्यांना सळो की पळो करून सोडल्याशिवाय राहणार नाही, विजय वडेट्टीवारांचा हल्लाबोल. देशात जरी निवडणूक प्रक्रिया असली तरी या देशात सत्ताधाऱ्यांना लोकशाही जिवंत ठेवायची नाही, सर्व विरोधक संपवून टाकायचे, त्यांना नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे. ज्याप्रमाणे रशियामध्ये पुतीन करत आहेत त्या प्रकारचा घाट या देशातील सत्ताधाऱ्यांनी घातलेला आहे. संविधानावरचं पान तेच ठेवायचं, मात्र आत पूर्ण बदल करायचा आणि वर संविधान शिल्लक आहे अशी बोंब फिरवायची, अशा पद्धतीनं या देशाची वाटचाल सुरू आहे, असा आरोप काँग्रेसचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सत्ताधाऱ्यांवर केलेला आहे. विविध शासकीय यंत्रणांचा वापर करून विरोधकांना संपवण्याचा सातत्यानं प्रयत्न सुरू आहे. अशातच राजकारणासाठी गोठवलेली खाती असतील किंवा इतर अनेक प्रकार बघता आगामी काळात जनतेचा इतका भयंकर उद्रेक होईल की जनता सत्ताधाऱ्यांना सळो की पळो करून सोडल्याशिवाय राहणार नाही, अशी स्थिती या लोकांनी देशात आणल्याचं देखील विजय विजय वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे. आज ते नागपुरात बोलत होते.
आयकर विभागाने पुन्हा एकदा जे आहे काँग्रेसचे खाते गोठवलेले आहे, कुठेतरी अडचणीत आणण्याचा प्रयत्न सुरू आहे.
नाही, हे या देशात आता जरी निवडणूक प्रक्रिया असली तरी या देशात आता लोकशाही जिवंत ठेवायची नाही, विरोधक संपवून टाकायचे. रशियामध्ये जे पुतीन करतायत की विरोधकच ठेवायचं नाही आणि दाखवायला लोकशाही दाखवायची, संविधान वरचा पान बरोबर ठेवायचा आणि आतला पूर्ण बदलवायचा आणि संविधान शिल्लक आहे अशी बोंब मारत राहायची. अशा पद्धतीनं हा देश आता पूर्णतः लोकशाही संपवण्याच्या दिशेनं सत्ताधाऱ्यांनी, मोदी सरकारने केलेली सुरुवात आहे. विरोधकांना नेस्तनाबूत करणं, विरोधकांना उद्ध्वस्त करणं, विरोधकांना संपवून टाकणं, मग विविध प्रकारच्या शासकीय यंत्रणेचा वापर असेल किंवा आत्ता गोठवलेली खाती असतील, हा जनतेचा आता उद्रेक इतका महाभयंकर होईल की यांना सडो की पळो करून सोडतील जनता. ही स्थिती या देशामध्ये या लोकांनी आणलेली आहे. हे सत्तेचा मुकुट मरतपर्यंत आम्हीच असणार अशा आविर्भावामध्ये यांनी या देशाचा कारभार करतायत आणि त्याही पलीकडे जाऊन की विरोधक जर शिल्लकच राहिला नाही, तो ठेवायचाच नाही आणि हा देश पूर्णतः हुकुमशाही पद्धतीनं चालवायचा हा निर्धारच या लोकांनी केलेला आहे. कधी नव्हे आता हा देश अत्यंत मला वाटतं या देशामध्ये आता हा देशाची लोकशाही, या देशातील संविधान आणि या देशाचं स्वातंत्र्य जे घटनेने दिलेलं आहे लोकांना, तो आता शिल्लक राहणार की नाही अशा प्रकारची परिस्थिती या देशामध्ये आता तयार झालेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.